श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला तिसावा सर्ग वाचूया. सीतेचे ते भाषण ऐकून कपिश्रेष्ठ हनुमान संतुष्ट झाला. तो संभाषण कुशल होता. सीतेचे म्हणणे त्याला पटले. तो सीतेला म्हणाला, देवी, तुझं म्हणणं अगदी योग्य आहे आणि तर्कसंगतही आहे. शुभदर्शने तुझे उद्गार स्त्री स्वभावाला आणि पवित्र पविव्रते पतिव्रतेच्या विनयशीलतेला अनुरूप आहेत. तू अबला आहेस, त्यामुळे माझ्या पाठीवर बसून शंभर योजन विस्ताराचा समुद्र पार करून जायला असमर्थ आहेस, यात शंका नाही. जनकनंदिनी, तुझं दुसरं कारण सांगताना तू जे म्हणालीस ते मला पटलं. श्रीरामचंद्रांशिवाय इतर कुठल्याही पुरुषाला स्वेच्छेनं स्पर्श करणं तुला उचित वाटत नाही असं तू म्हणालीस. धन्य आहे तुझी. महात्मा श्रीरामांच्या धर्मपत्नीच्या तोंडून असेच उद्गार निघणं आवश्यक आहे. तुझं हे म्हणणं तुला शोभून दिसतं. तू सोडून इतर कोणतीही स्त्री असं अमृतवचन बोलू शकेल काय? देवी, माझ्यासमोर तू जशी वागलीस, बोललीस ते सर्व यथार्थ रूपाने मी श्रीरामचंद्रांना ऐकवीन. तुझी उत्तम वचनं श्रीराम माझ्याकडून ऐकतील. देवी, मी तुला जो मजबरोबर येण्याचा आग्रह केला त्याला खूपशी कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे मी लवकरात लवकर श्रीरामचंद्रांच्या मनोकामना पूर्ण करू इच्छितो. स्नेहार्द्र मनाचं मी याप्रमाणे बोललो. दुसरं कारण म्हणजे लंकेत प्रवेश करणं सगळ्यांनाच शक्य नाही. ते अत्यंत कठीण काम आहे. तिसरं कारण महासागर पार करण्याचं काम. ते दुस्तर काम पार पाडणं लंका प्रवेशाइतकंच बिकट आहे. या सर्व कारणांनी तसंच माझ्या ठाई असलेल्या तुला घेऊन जाण्याच्या शक्तीला अनुसरून मी हा प्रस्ताव मांडला होता. मी आजच तुझी व श्री रघुनाथांची भेट घडवून आणू इच्छित होतो. माझे परमगुरु आणि आराध्य दैवत श्रीरामचंद्रांविषयी मला वाटणारा स्नेह आणि तुझविषयी मला वाटणारी भक्ती यामुळंच मी हा मनोदय व्यक्त केला. इतर कोणताही दुर्भाव माझ्या मनात नव्हता. परंतु सती साध्वी देवी, जर तुझ्या मनात माझ्याबरोबर येण्याची उत्सुकता नसेल तर तू तुझी कोणतीही ओळखीची खूण तरी दे. त्यामुळे मी तुझं दर्शन घेतलं आहे हे श्रीरामचंद्रांना जाणता येईल. हनुमान असे म्हणाल्यावर देवकन्येप्रमाणे तेजस्वी असलेली सीता गहिवरली. अश्रूंनी तिच्या डोळ्यात गर्दी केली. हलके हलके ती म्हणाली, वानरश्रेष्ठा, तू माझ्या प्रियतमाला ओळख पटावी म्हणून मी सांगते ती गोष्ट सांग. म्हणावं, नाथ, चित्रकूट पर्वताच्या उत्तर-पूर्वेकडच्या प्रदेशात फळं-मुळं भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत. त्या प्रदेशातलं आपलं वास्तव्य आठवा. तो प्रदेश मंदाकिनी नदीच्या समीप आहे. त्या सिद्धसेवित प्रदेशात जेव्हा मी तापसाश्रमात राहत होते त्यावेळची ही घटना आहे. त्या दिवसात तो आश्रम नाना प्रकारच्या फुलांच्या सुगंधानं गंधित झाला होता. अशाच एका दिवशी आपण उपवनात जलविहार करून जी भिजलेल्या अवस्थेत आलात आणि माझ्या मांडीवर डोके ठेव ठेवून पहुडलात. त्याचवेळी एक मांसलोलुप कावळा येऊन मला चोच मारू लागला. मी एक ढेकूळ उचलून त्याला हक हाकलण्याचा प्रयत्न केला, परंतु तो काही जाईना. वारंवार येऊन मला चोच मारून तो तिथंच कुठंतरी लपून राहत होता. तो बलिभोजी खाण्याच्या इच्छेनं तिथं आला होता. माझं मांस भक्षण करण्याचा त्याला नाद तो सोडीना. मी त्या पक्ष्यावर खूप संतापले होते. उठण्यापूर्वी आपलं वस्त्र किंचित घट्ट करावं म्हणून मी कटिसूत्र ओढू लागले. त्यावेळी माझं वस्त्र काही काहीसं खाली घसरलं. श्रीरामा, त्यावेळी त्या अवस्थेत तुम्ही मला पाहिलंत. ते पाहताच आपण माझी थट्टा मस्करी करू लागलात. म्हणून प्रथम मी क्रुद्ध झाले तरी नंतर लाजेनं गोरीमोरी झाले. तेवढ्यातच त्या भक्ष्यलोलुप कावळ्यानं पुन्हा चोच मारून मला घायाळ केलं. त्याच अवस्थेत मी तुमच्या निकट आले. तुम्ही तिथंच बसला होता. मी त्या कावळ्याच्या त्रासानं श्रांत झाले होते. शेवटी थकून मी तुमच्या मांडीवर येऊन बसले. त्यावेळी मी क्रुद्ध झाले होते. तुम्ही प्रसन्न होऊन माझं सांत्वन केलंत. नाथ, कावळ्यानं मला संतप्त केलं होतं. माझ्या मुखावरून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. मी हळूहळू डोळे पुशीत होते. तुम्ही माझ्या त्या अवस्थेकडं लक्षपूर्वक पाहिलं. हनुमाना, मी थकून गेले होते. त्यामुळे त्या दिवशी खूप वेळपर्यंत मी रघुनाथांच्या मांडीवर झोपून राहिले. मग त्यांना झोप येऊ लागली आणि ते भरताचे वडील बंधू माझ्या मांडीवर डोकं ठेवून पहुडले. तेवढ्यात तो कावळा पुन्हा तिथं आला. मी झोपेतून जागी होऊन श्री रघुनाथांच्या मांडीवरून उठून बसले होते. तेवढ्यातच त्या कावळ्यानं अवचित येऊन माझ्या स्तनावर चोच मारली. त्यानं वारंवार उड्डाण करून मला अत्यंत घायाळ केलं. माझ्या शरीरावरून रक्ताचे ओघळ वाहू लागले. त्यामुळे श्रीरामचंद्रांची झोपमोड झाली आणि ते जागे होऊन उठून बसले. माझ्या छातीवर जखम झालेली पाहून महाबाहू श्रीराम त्यावेळी संतप्त झाले आणि फुत्कार करणाऱ्या विषधर सर्पाप्रमाणे जोरजोरात श्वास घेत म्हणाले, हत्तीच्या सोंडेप्रमाणे सुंदर जांघा असलेल्या सुंदरी, तुझी छाती क्षतविक्षत करून टाकली. हा कोण जीवमात्र की जो रुष्ट झालेल्या पाच मुखांच्या सर्पाशी खेळतो आहे? इतकं म्हणून जेव्हा त्यांनी चौफेर दृष्टी टाकली तेव्हा त्यांना तो कावळा दिसला. तो माझ्याकडं तोंड करूनच बसला होता. त्याचे तीक्ष्ण पंजे रक्तानं माखलेले होते. तो पक्षीश्रेष्ठ कावळा इंद्राचा पुत्र होता. त्याची गती वायूप्रमाणे वेगवान होती. तो वेगानं स्वर्गातून उडून पृथ्वीवर येऊन पोहोचला होता. त्यावेळी बुद्धिमंतात श्रेष्ठ असलेल्या श्रीरामांचे डोळे क्रोधानं गरगर फिरू लागले. त्यांनी त्या कावळ्याला कठोर शासन देण्याचा निश्चय केला. श्रीरामांनी मग चटईमधून एक कुश बाहेर काढला आणि तो ब्रह्मास्त्र मंत्रानं अभिमंत्रित केला. त्या मंत्रोच्चारानं तो कुश कालाग्नीप्रमाणे प्रज्वलित झाला. त्याचं लक्ष्य आता तो पक्षी होता. श्री रघुनाथांनी तो कुशदर्भ त्या कावळ्याकडं सोडला. मग तो आकाशात त्या कावळ्याचा पाठलाग करू लागला. तो कावळा कित्येक प्रकारांनी उड्डाण करीत आपले प्राण वाचवण्यासाठी या सर्व जगात संचार करू लागला. परंतु बाणाप्रमाणे असलेल्या त्या दर्भानं त्याचा पाठलाग सोडला नाही. त्याच्या पित्यानं, इंद्रानं तसंच सर्वश्रेष्ठ महार महर्षींनी देखील आता त्या कावळ्याचा परित्याग केला. तिन्ही लोकात परिक्रमा करून शेवटी त्या कावळ्याला पुन्हा भगवान श्रीरामांना शरण यावं लागलं. श्री रघुनाथ शरणागतांना वत्सल आहेत. त्यांना शरण येऊन तो जेव्हा पृथ्वीवर कोसळला तेव्हा त्यांना त्या कावळ्याची दया आली. मग वधास योग्य असूनही त्यांनी त्या कावळ्याला मारलं नाही. त्याला जीवनदान दिलं. त्याची शक्ती क्षीण झाली होती आणि तो उदास होऊन समोर पडला होता. त्या अवस्थेत त्याला उद्देशून भगवान म्हणाले, ब्रह्मास्त्र अमोघ अस्त्र आहे. आता त्याचा प्रयोग निष्फळ करणं शक्य होणार नाही. तेव्हा तूच सांग, त्याद्वारे तुझं कोणतं अंग विदीर्ण केलं जावं? मग त्याच्या संमतीला अनुसरून श्रीरामांनी त्या अस्त्रानं त्या कावळ्याचा उजवा डोळा नष्ट केला. मात्र उजवा डोळा गेला तरी श्रीरामकृपेनं त्याला आप आपले प्राण वाचविता आले. त्यानंतर त्यानं दशरथ नंदन राजा रामाला नमस्कार केला. मग त्या वीर शिरोमणी रामाची आज्ञा घेऊन तो आपल्या निवासस्थानी निघून गेला. कपिश्रेष्ठा, तू जाऊन माझ्या स्वामींना भेट. त्यांना म्हणावं, प्राणनाथा, पृथ्वीपती, माझ्यासाठी तुम्ही एका सर्वसाधारण अपराध करणाऱ्या कावळ्यावर देखील ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला होता. मग जो तुमच्यापासून मला पळवून दूर घेऊन गेला त्याला तुम्ही क्षमा कशी करीत आहात? नरश्रेष्ठ, आता महा उत्साह धारण करा. माझ्यावर कृपा करा. प्राणनाथा, आपल्यामुळं सदैव अनाथ असलेली ही सीता आज अनाथ झाली आहे असं दृश्य दिसतं आहे. दया करणं हा सर्वात मोठा धर्म आहे हे मी तुमच्याकडून ऐकलं आहे. तुम्हाला मी चांगल्या प्रकारे ओळखते. तुमचं बल, पराक्रम आणि उत्साह महान आहेत. श्रीरामा, तुम्हाला कोणताही आरपार नाही आरपार नाही. तुम्ही असीम आहात. तुम्हाला कुणी क्षुब्ध किंवा पराजित करू शकत नाही. तुम्ही गंभीर्यात समुद्रासमान आहात. समुद्रापर्यंत सर्व पृथ्वीचे तुम्ही स्वामी आहात. तुम्ही इंद्राप्रमाणे तेजस्वी आहात. तुमचा प्रभाव मी जाणते. रघुनंदना, अशा प्रकारे अस्त्रवेत्यामध्ये श्रेष्ठ, बलवान आणि शक्तिशाली असूनही तुम्ही राक्षसांवर आपल्या अस्त्रांचा प्रयोग का बरं करत नाही? पवनकुमारा, नाग, गंधर्व, देव आणि मरुद्गण कुणीही समरांगणात श्रीरामांचा वेग सहन करू शकत नाहीत. त्या परमपराक्रमी श्रीरामांच्या हृदयात जर माझ्यासाठी काही सहानुभूती असेल तर ते आपल्या तीक्ष्ण बाणांनी या राक्षसांचा संहार का करून टाकत नाहीत? शत्रूंना संतप्त करून सोडणारा महाबली वीर लक्ष्मण तरी आपल्या वडील भावांची आज्ञा घेऊन माझा उद्धार का करत नाही? ते दोन्ही पुरुषसिंह वायू आणि इंद्राप्रमाणे तेजस्वी आहेत. जर ते देवांनाही अजिंक्य आहेत तर माझी उपेक्षा का करता आहेत? माझंच कोणतं तरी महान पाप आडवं आलं आहे यात शंका नाही. अन्यथा त्या दोन्ही शत्रू संतापी वीरांनी माझा उद्धार केला असता. ते बंधू उद्धार करण्यास समर्थ असूनही माझ्यावर कृपादृष्टी टाकत नाहीत. त्यांचं कारण तेच असावं. विदेहकुमारी सीतेने अश्रुपूर्ण आवाजात जेव्हा असे करुण उद्गार काढले तेव्हा ते ऐकून वानरयूथपती महातेजस्वी हनुमान म्हणाला, देवी, मी सत्याची शपथ घेऊन सांगतो की श्रीरामचंद्र तुझ्या विरह शोकाने पीडित झाले आहेत. इतर सर्व कार्यांना विमुख होऊन ते केवळ तुझंच चिंतन करण्यात वेळ घालवीत असतात. श्रीराम दुःखी असल्यामुळे लक्ष्मण लक्ष्मण देखील सदैव संतप्त अवस्थेत राहतात. असो, आता शोक करण्याचं कारण नाही. आता तुझं दर्शन घडलं आहे. शोभने, आताच्या घडीपासून तू तुझ्या दुःखांचा अंत होतो आहे हे पाहशील. ते दोघे पुरुषसिंह राजकुमार मोठे बलवान आहेत. तुला पाहण्याची त्यांना मनापासून अतीव उत्सुकता लागून राहिली आहे.
तेव्हा ते सगळं राक्षस जगत भस्म करून टाकतील यात शंका नाही. विशाल लोचने रघुनाथ समरांगणात क्रूरता प्रगट करणाऱ्या रावणाला त्याच्या बंधुबांधवांसह मारून तुला अयोध्यापुरीला घेऊन जातील. आता भगवान श्रीराम, महाबली लक्ष्मण, तेजस्वी सुग्रीव तसंच तिथं एकत्र जमलेल्या वानरांना काही संदेश द्यायचा असेल तर तो मला सांग. हनुमान असे म्हणाल्यावर देवी सीता बोलू लागली. ती म्हणाली, कपिश्रेष्ठा, मनस्वी कौसल्या देवीनं ज्यांना जन्म दिला आहे तसंच संपूर्ण जगाचे जे स्वामी आहेत त्या रघुनाथांचा माझ्यातर्फे मस्तक लववून प्रणाम कर आणि त्यांचं कुशल वर्तमान विचार. लक्ष्मणालाही वंदन करून माझ्यातर्फे कुशल समाचार विचार. या विशाल भूमंडलावर ज्याचा लाभ होणं कठीण आहे अशा उत्तम ऐश्वर्याचा, तरतऱ्हांच्या हारांचा, सर्व प्रकारच्या रत्नांचा तसंच मनोहर सुंदरी स्त्रियांचा परित्याग करून मातापित्यांची संमती घेऊन ज्यांना राजी करून तो श्रीरामचंद्रांबरोबर वनात निघून आला आहे, ज्यामुळं सुमित्रादेवी पुत्रवती ठरली आहे, ज्याचं चित्त सदैव धर्मकार्यात गुंतलेलं आहे, जो सर्वोत्तम सुखाचा त्याग करून वनात वडील बंधू श्रीरामांचे रक्षण करीत सदैव त्यांना अनुसरूनच वाटचाल करतो, त्याचे खांदे सिंहासम सिंहासमान आणि बाहू मोठमोठे आहेत, जो प्रियदर्शी आणि मन ताब्यात ठेवणारा आहे, ज्याचं श्रीरामांशी पित्याप्रमाणे आणि माझ्याशी मातेप्रमाणे वर्तन असतं, ज्या वीर लक्ष्मणाला त्यावेळी माझ्या अपहरणाची गोष्ट ध्यानी आली नाही, जो नित्य वडीलधाऱ्यांच्या आणि वृद्धांच्या सेवेत संलग्न असतो, जो शोभाशाली व शक्तिमान असूनही मितभाषी आहे, राजकुमार श्रीरामांच्या प्रिय व्यक्तीत ज्याचं स्थान सर्वात उंच आहे, जो माझ्या सासऱ्यांप्रमाणे पराक्रमी आहे, ज्या लहान भावावर श्रीरामचंद्रांचं माझ्यापेक्षाही अधिक प्रेम आहे, जो पराक्रमी वीर त्याच्यावर टाकलेला कार्यभार अत्यंत दक्षतेनं पार पाडतो, ज्याला पाहून श्रीराम आपल्या मृत पित्यालाही विसरून गेले आहेत, म्हणजेच जो लक्ष्मण त्यांची पितृवत काळजी घेतो त्या लक्ष्मणाला देखील तू कुशल विचार. वानरश्रेष्ठा, माझ्या सांगण्याला अनुसरून त्याच्याशी चतुरपणे बोल. ते बोल ऐकून तो नित्य कोमल हृदयी असलेला श्रीरामांचा प्रिय बंधू लक्ष्मण, तो पवित्र आणि दक्ष असलेला लक्ष्मण माझं दुःख दूर करण्यास तयार झाला पाहिजे अशी व्यवस्था कर. इथे तिसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकतीसावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.